हम्म.
आपली टापडी गोडाची टापडी धरगडे आजकाल. आपली टापडी गोडाची टापडी धरगडे रे आजकाल. आपली टाप गोडाची टापडी धरगडे रे आजकाल. छा म्याव छा.
चाम्या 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 पकडीचं पाणी प्या प्या प्या.
आणि प्या प्या. मला कर कर कर.
असं करत काय? हम्म. हा.
आंबा तोडू का?
नको.
आंबा तोडू का?
तोड. खचक. हम्म.
तुझा वाडी.
हम्म.
हम्म. कोण?
आज सगळे तोड ना आंबे आधी.
हम्म.
हम्म. खुचुक. हम्म. दुसरा. हम्म. काय काय म्हणत असत?
हम्म.
हम्म. कुठे आंबा?
कोणता? हम्म. आ, माझ्या बाडी कोणच्या हातात आहे?
हम्म. ह्या हातात आहे. ए नाही.
छेच चॉकलेट आहे.
<laughs> Very good.
तुझ्या बाडी. अरे नाही, ह्याच्यात हा आहे.
<laughs> काय खेळली माहित नाही आम्हाला.
माझ्या बाडी. हम्म, हम्म.
हं?
कोणच्या हातात आहे?
कोणच्या हातात आहे? ह्या हातात. ओय, नाही.
आहे ह्याच्यात हातात आहे.
बघू.
उकड उकड वर
यो.
खा चॉकलेट. कुठे साथ खाते का?
<laughs>